Update इंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
नमस्ते, सध्या आपण देववाडी गावामध्ये आहे. देववाडी गाव हे बत्तीस शिराळा तालुक्यामध्ये आहे आणि आपण सध्या देववाडीतील जय हनुमान तालमीचे वस्ताद संदीप सादळे यांच्या घरी आहे आणि त्यांच्या घरातली रांगोळी बघूनच तुमच्या लक्षात येणार की हा देखावा किंवा हे डेकोरेशन काय आहे ते. नाद कुस्तीचा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा असं त्यांनी त्यांच्या डेकोरेशनचं नाव ठेवलेलं आहे. आणि यामध्ये दोन ते तीन प्रकारमध्ये त्यांनी विभाग केलेले आहेत. एक माती विभाग आहे, त्यानंतर हा मॅट विभाग आहे, म्हणजे गादीचा विभाग आहे, गादी विभागच आहे, हा मॅट विभाग आहे. महाराष्ट्र केसरी त्याचं पारितोषिक वितरण कसं असतं हे सुद्धा त्यांनी त्यात दाखवलेलं आहे. एक नंबरला ही गदा, ही गदा आहे, तुमच्या लक्षात येईल पहा. पा एक हे आहे मेडल आहे, तीन नंबरला एक मेडल आहे. तसंच पाठीमागं तुम्ही पाहू शकता हे व्यायामाचं व्यायामचं साहित्य आहे. व्यायामचं साहित्य संकुल असतं, त्यात मुलं वगैरे सगळी कुस्तीगीर जे असतात ते व्यायाम वगैरे करत असतात. परत प्रेक्षक गॅलरी तयार केलेली आहे महिलांसाठी. त्याच्यानंतर ही दुसरी प्रेक्षक गॅलरी तयार केलेली आहे ती पुरुषांसाठी आहे. व्यायाम केल्यानंतर पैलवानांना थंडाई, पैलवानांचे जे अमृत असतं ते व्यायाम केल्यानंतर जे लागतं ते ते त्यांनी त्याचा खोराक कसा असावा हे सुद्धा त्यांनी त्यात ठेवलेलं आहे. यात बरेच मटेरियल आहेत की पैलवानांना काय काय पाहिजे, त्यामुळे हे काय काय पाहिजे हे त्यांनी त्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे आहेत हिंद केसरी पैलवान गणपतराव आंधळकर यांचे मूळ गाव आहे पुनवत, तालुका शिराळा आणि हे शिराळा तालुक्यातील पहिले हिंद केसरी आहेत. त्यानंतर ही पैलवानांचे आराध्य दैवत बजरंगबली महाबली हनुमान यांचा हा फोटो आहे. आता आपण संदीप सादळे यांच्याबरोबर थोडंसं बोलूया. हे आहेत संदीप सादळे.
नमस्कार.
नमस्कार. तुम्हाला ही संकल्पना कशी काय सुचली
मी या क्षेत्रात असल्यामुळं आणि घर तिथं पैलवान ह्या उद्देशानं मी ही एक साकार केलेली प्रतिकृती आहे.
आणि तुमचे कुस्तीतील गुरु कोण आहेत?
गुरु आदरणीय गणपतराव आंधळकर आबा आणि त्यानंतर आमचे मार्गदर्शक आणि गुरु सचिनजी शिंदे.
सचिनजी शिंदे. आणि तुम्ही काही आता जनतेला काही सांगू शकता का?
हा, आता काय कुस्तीला दिवस तर चांगले आलेले आहेत, पण लोक धाडस करत नाहीत या कुस्ती क्षेत्रात घालण्यासाठी. कारण का की हातपाय मोडणं ही परंपरा असं चालत आलेलं असते, ह्या उद्देशानं ती करत असतात. म्हणजे कसं मुलांचा हात मोडल, पाय मोडल, त्यानंतर एक वेळा दुखापत झाली तर त्याला कोण बघणार नसतं, या उद्देशानं ते करत असतात. आणि ते दुसरा एक मायनस पॉईंट काय आहे की गरीब घरातली मुलं ज्यावेळेला कुस्ती क्षेत्रात येत असतात त्यावेळेला त्यांचा खाण्याचा खुराक हा सगळ्यात महत्त्वाचा असतो.
आणि
आपण जरी तालमीत गुरु या नात्यानं जरी त्यांच्याकडून सराव करून घेतला तरी घरच्यांनी सुद्धा त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे की बाबा त्यांचं ज्या पद्धतीनं घाम जातोय त्या पद्धतीने त्यांना खुराक मिळणं गरजेचं आहे. आणि तशी ती परिस्थिती आज अखेर तर दिसत नाही. आणि जे लोक श्रीमंत आहेत त्या श्रीमंत लोकांनी अशा गरीब लोकांना गरीब लोकांच्या मुलांच्याकडे लक्ष देऊन त्यांना खुराकाचा थोडाफार खर्च करून एक त्यांच्याकडून एक अपेक्षा व्यक्त करणं गरजेचं असते. ह्या उद्देशानं कसं आहे, तुम्ही जर त्यांना गरीब मुलांना सपोर्ट केला तर खरंच मुलं खूप या कुस्ती क्षेत्रात मोठे होतील. आणि आज ह्या कुस्ती क्षेत्रानं दाखवून दिलेलं आहे की डी वाय एस पीपर्यंत या कुस्ती क्षेत्रातली मुलं न शिकतासुद्धा जाऊन दाखवलेलं आहे त्यांनी या कुस्तीमुळं. आणि मी प्रत्येकांनाच असं आवाहन करतो की आपला मुलगा निर्व्यसनी राहण्यासाठी, तंदुरुस्त राहण्यासाठी आपण आपल्या लहान मुलापासूनच सुरुवात करावी आणि आपल्या घरच्यापासूनच सुरुवात करावी, हेच मी प्रत्येकाला विनंती करतो.
आणि मला एक विचारायचं होतं की तुमच्या गावातून आत्ता जे तालमीसाठी जे तालमीतून जे पैलवान तयार होत आहेत ते आत्तापर्यंत किती झाले आहेत?
आजपर्यंत विभागाला आपलं तीन नंबरला मेडल लागलेलं आहे दीड वर्षातच आणि जिल्ह्याला तीन मेडल लागलेले आहेत. ह्या उद्देशानं आता थोडंफार सराव. आता कसं आहे, सुखसुविधा ज्या म्हणतात त्या पद्धतीनं मिळत नसल्यामुळं पैलवानसुद्धा तालमीकडे येण्यासाठी आणि घरच्यांचे कसं की बाबा माझा पोरगा शिकला पाहिजे, तालमीत गेल्यानंतर हातपाय मोडून घरात बसण्यापेक्षा काहीतरी शिकून मोठा व्हावा ह्या उद्देशाने ते प्रयत्न करत असतात.
बरं, ठीक आहे. आपण आपले मोलाचे मनोगत व्यक्त केले त्याबद्दल मी आपले आभार मानतो. मी सलीम सुतार, अपडेट इंडियासाठी शिराळा तालुका प्रतिनिधी.